नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळकांचे केसरीतील संकीर्ण लेख, खंड चौथा, सन अठराशे एक्क्याऐंशी. एक. कोकणस्थ, देशस्थ व कर्हाडे. कित्येक गोष्टी अशा आहेत की त्या सर्वांस माहीत असता व त्याची आवश्यकता प्रत्येक दिवशी सर्वांच्या अनुभवास येत असता त्याबद्दल कोणी कोणाशी बोलत नाही. याचे कारण असे आहे की त्या गोष्टी पुरातन जनरूढीविरुद्ध आहेत. सर्व भयांमध्ये लोकापवादांचे भय मोठे प्रबल. यापुढे सुधारणेचा झेंडा लावणाऱ्या महावीरांच्या कबरा असतात. असे जरी आहे तरी त्या गोष्टीपासून सतत नुकसान होत आहे असे वाटते. अशा कोणीतरी भीत भीत का होईना लोकाच्या विचारापुढे आणल्याच पाहिजेत. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण फार पुरातन आहेत, याबद्दल कोणासही संशय येणार नाही. या चार वर्णाचा परस्परांशी अन्नोदकाव्यवहार होत असे. इतकेच नाही तर ब्राह्मणांनी क्षत्रिय कुलातील मुली करणे सशास्त्र असल्याबद्दल ग्रंथातही अनेक आधार सापडतील. तथापि प्रकृत प्रसंगी या प्रश्नाशी आम्हास काही एक करावयाचे नाही. याचा येथे स्फुट उल्लेख आहे. याचे कारण इतकेच की ज्या वर्णाचा अलीकडे अन्न व्यवहार देखील बंद झाला त्या वर्णामध्ये पूर्वी परस्पर विवाहसुद्धा होत असत. या कालगत्या अनेक कारणांनी या चार वर्णाचा हर एक प्रकारचा संबंध अलीकडे तुटला व तो न होण्याविषयी निषेधपर वाक्य धर्मशास्त्रात किंवा इतर ठिकाणी सापडतील. असो, झाले ते झाले, याबद्दल आमचे काही म्हणणे नाही. पण देशस्थ, कोकणस्थ आणि कर्हाडे यांच्यामध्ये अन्न व्यवहारादी सर्व गोष्टी चालू असता विवाह निषेध कसा झाला हा प्रश्न मोठा विचाराई आहे. या निषेधास कोठे शास्त्रांतरी आधार सापडेल असे आम्हास वाटत नाही. कोणाच्या कोठे काही पाहण्यात आला असल्यास त्यांनी कृपा करून आम्हास कळवावा. कसेही असो, हा निषेध दिवसेंदिवस फारच अहितकारक होत आहे ही गोष्ट कोणाही निपक्षपाती विचारी मनुष्याच्या लक्षात आल्याखेरीज राहणार नाही. देशस्थ, कोकणस्थ आणि कर्हाडे यांच्यामध्ये परस्पर विवाहाची चाल पडल्यास अनेक प्रकारे हित होणार आहे. देशस्थ आणि कर्हाडे यांच्यात कोठे कोठे लग्ने होतात, पण त्याबद्दल कोणी कोणास दोष देत नाही. असे असता देशस्थ, कोकणस्थ आणि कर्हाडे यांचेच या बाबतीत का पटू नये?
हे मिथ्याबंड मोडून जाऊन या तिन्ही वर्गांचा परस्परांशी लग्नसंस्कार होण्यास खुला रस्ता पडावा असे पुष्कळांच्या मनात आहे. पण पाहावे तो धीर करून लोकापुढे असे स्पष्ट म्हणून दाखविण्यास कोणी हेय्या करीत नाही, ही मोठी दुःखाची गोष्ट होय. ज्याला मुलगी झाली तो पापी असा कित्येक लोकात समज आहे. तो अगदीच भ्रांतिमूलक आहे असे आमच्याने म्हणवत नाही. कारण बालविवाहाची चाल अजून सर्वत्र अंमलात असल्यामुळे वधूवरांची गाठ बांधणे सर्वथैव उभयतांच्या मातापित्यांवर अवलंबून असते. असे असल्यामुळे ज्या मनुष्यास ईश्वरकृपेने आपल्या पदरी पडलेल्या मनुष्यांचे कल्याण करणे आपले कर्तव्यकर्म आहे असे वाटते, अशाला मुलगी होणे म्हणजे पाप नव्हे तर काय? पाप पाप ते करते काय? पापी मनुष्याला ते सुख होऊ देत नाही. अमुक एका व्यक्तीचे बरेवाईट झाल्याबद्दल माझ्यावर जबाबदारी आहे असे मानणाऱ्यास मुलगी चांगल्या ठिकाणी पडून नांदू लागेपर्यंत केवढी टोचणी असते, हे येथे विशेष व्यक्त करण्याची गरज नाही. कऱ्हाड्यांची जात थोडी, त्यामुळे परस्परांना योग्य अशी स्थळे मिळण्याची त्यांच्यात फारच मारामार पडते. देशपरत्वे कालमानाने कोकणस्थ, देशस्थ व कऱ्हाडे यांना कित्येक गुण एकमेकांपासून शिकण्यासारखे व कित्येक अवगुण एकमेकांकडून पाहून टाकण्यासारखे आले आहेत. ही गोष्ट तडीस जाण्यास या तीन वर्गाचा परस्पर लग्नसंबंध सुरू झाला पाहिजे. परोपकार, दातृत्व, औदार्य या गुणात कोकणस्थांना देशस्थांचे अनुकरण करणे थोडेसे अवश्य आहे असे म्हटल्यास फारसा बाद येईल असे वाटत नाही. देशस्थांनाही कोकणस्थांपासून स्वच्छपणा, उद्योगीपणा, धाडसपणा, मितव्यय वगैरे गुण घेण्यास वाईट वाटू नये. कऱ्हाडे साधारणपणे दोघांच्या मध्ये पडतील असे वाटते. तथापि दोघांनाही कऱ्हाड्यांची टापटीप शिकणे जरूर आहे. तीन वर्गाचा लग्नसंबंध होत नसल्यामुळे कित्येक वेळी केवळ अडचणीमुळे विवाहसंबंधाने बद्ध अशी स्त्री-पुरुषांची अगदी विसंगत जोडपी दृष्टीत पडतात. थोरामोठ्यांच्या रूपसंपन्न कुलीन कन्या निर्द्रव्य, कुरूप, अक्षरशून्य अशा पुरुषांच्या पदरी पडाव्या हे किती खेदकारक आहे बरे! पण अशी उदाहरणे थोडी आहेत काय? विद्यासंपन्न, रूपसंपन्न, द्रव्यसंपन्न अशा कुलीन गृहस्थास आईबापांनी करून दिलेल्या वेड्यावाकड्या बायकांशी आपली आयुष्ये कंठावी लागत नाहीत काय? त्याचप्रमाणे रूपवती आणि कुलीन मुली मूर्ख, रोगग्रस्त आणि निर्धन पुरुषाच्या पदरी पडल्यामुळे कपाळास बोट लावून प्रारब्धास दोप लाविताना आपण पाहत नाहीत काय? अशी स्थिती आपल्या डोळ्यापुढे असून विचार न करिता स्वस्थ बसणे हे आपणास मोठे दुपनास्पद होय.
वधूस अनुरूप वर मिळण्यास ज्यातून वर पसंत करावयाचा त्याची संख्या मोठी पाहिजे. अनुरूपत्व फक्त वयाच्या किंवा पैशाच्या संबंधाने पाहावयाचे नाही. गुण, रूप, कुल, विद्या, स्वभाव इत्यादी संबंधानेसुद्धा अनुरूपत्वाचे विचार करणे फार जरूर आहे. यासाठी कोकणस्थ, देशस्थ आणि कर्हाडे यांची परस्परांशी जर लग्ने होऊ लागली तर केवढी मजा होईल. एका मुलीचे लग्न करावयाचे असेल तर या तीन वर्गातील मुलांतून वराची योजना करण्यास सापडेल. पाच पंचवीस मुलांत मनास येण्याजोगा मुलगा सापडण्याचा जो संभव आहे त्यापेक्षा शे दोनशे तो अधिक आहे. असे झाल्याने उभयता स्त्रीपुरुषे सुखी होतील. इतकेच नाही तर उभयपक्षी मातापित्रे निष्काळजी होतील व मुलाबाळांचे संगोपन चांगल्या रीतीने होऊन पुढील पिढी सुखी होण्याचा संभव आहे. जसे मूळ तशी नक्कल. उभयता मातापित्रेच विद्याशील, सद्गुणी आणि रूपसंपन्न असल्यावर दुर्गुणी व कुरूप संतती होण्याचा संभवच नाही. पण अशा प्रकारे स्वतः सुखाने राहून आईबापास आनंद देणारी व देशास भूषणास्पद अशी स्त्रीपुरुषांची द्वंद्वे कोकणस्थ, देशस्थ आणि कर्हाडे हे त्रिवर्ग एकत्र केल्याशिवाय फार कोठून सापडणार? बरेच दिवसापासून देशस्थांची व कोकणस्थांची असावी तशी मैत्री जमत नाही. इतिहासावरून कधी कधी दोघांमध्ये अधिकाराच्या संबंधाने तंटा झाल्याचे आढळून येते. हे द्वैत्य मोडून टाकण्याविषयी श्रीमंत पेशवे यांनी स्वतः कर्हाड्यांच्या आणि देशस्थांच्या मुली करून घेऊन खटपट केली होती. त्यावेळचे महाविख्यात पंडित वे. शा. संपन्न रामशास्त्रीबुवा यांचेही मत तसेच होते. दुर्दैवाने पेशव्यांचे राज्य फार दिवस राहिले नाही. पण त्यामुळे हे इष्ट कार्य सिद्धीस गेले नाही, हे फार शोचनीय होय. पण सर्वजण मनावर घेतील तर ही गोष्ट तडीस जाणे अगदी दुरापास्त आहे असे आम्हास वाटत नाही. मागील निबंधात या तीन शाखांच्या ब्राह्मणांमध्ये लग्नव्यवहार सुरू झाल्यापासून होणाऱ्या फायद्यांचे आम्ही थोडेसे दिग्दर्शन करून शेवटी असे सुचविले आहे की या गोष्टीपासून शरीर दृढ होण्याचाही फार संभव आहे. तो कसा ते आता सांगितले पाहिजे. सर्वांच्या पाहण्यात आहेच की मुलाची प्रकृती, शक्ती, स्वभाव, शरीर व मानसिक रचना ही बहुधा आईबापांच्या प्रमाणेच असतात. ह्यापैकी काही गोष्टी बापाकडून व काही आईकडून प्राप्त होतात. ही गोष्ट फार प्राचीन काळापासून सर्वमान्य असल्यामुळे व प्रजामनु प्रजायसे इत्यादी श्रुतिवाक्यांवरून व यतत अष्टकौशिक शरीर त्रीन मातृत्वस्त्रीन पितृत्व.
अस्थि स्नायु मज्जा न पितृतः त्वन्मांसारुधिराणि मातृतः इत्यादी गर्भोपनिषदातील वाक्यांवरून निर्विवाद झाली आहे. ह्यावरून उघड आहे की मातापित्रास जर काही शारीरिक किंवा मानसिक विकार असतील तर ते विकार मुलांमध्ये देखील प्रकट होतील. आणखी असा एक नियम आहे की आईबापापैकी एकास एखादा विकार असेल तर तो कदाचित मुलास प्राप्त होईल किंवा न होईल, परंतु जर तोच विकार दोघांमध्येही असेल तर मुलास हटकून प्राप्त झाला असे समजावे. यावरून नवराबायकोचे एकत्र प्रकृती नसणे किती आवश्यक आहे हे उघडच आहे. कारण दोघांचीही जर कदाचित कफप्रकृतीच असेल तर मुलांना जन्मापासून अंतकालपर्यंत खोकला, दमा इत्यादी कफविकार जडून राहतील. दोघांचीही वातुल प्रकृती असल्यास ती मुलांमध्ये फार वृद्धिंगत होईल व उभयतांत पित्ताधिक्य असल्यास मुलांमध्ये पित्तप्रकोप अतोनात होईल. आईबापापैकी एकालाच जरी मूळव्याध, उन्माद किंवा कुष्ठविकार असला तरी मुलांपैकी एकाला तरी तो बहुधा प्राप्त झाल्यावाचून राहत नाही. मग ते विकार जर उभयतांना असतील तर काय दशा होईल ते सांगण्यावयासच नको. एकाच घराण्यांतील मनुष्याची प्रकृती बहुधा एकाच तऱ्हेची असते, कारण ती एकाच मूळ पुरुषाची संतती असल्यामुळे व त्याचे आहारविहार बहुधा सारखे असल्यामुळे मूळ पुरुषाच्याच प्रकृतीची प्रतिमा कमी जास्त प्रमाणाने सर्वात उतरली असते. मूळ प्रकृती, मूळ स्वभाव व मूळ रचना याचा वंशपरंपरेने थोड्याबहुत प्रमाणाने चालू राहण्याचा जो धर्म तो इतका स्थिर आहे की हजारो पिढ्यांनंतर देखील तो आपले अस्तित्व थोडेच तरी प्रकट केल्यावाचून राहत नाही. ही गोष्ट आमच्या विचारी पूर्वजांच्या मनात पूर्णपणे बिंबली असल्यामुळे मनु याज्ञवल्क्यादि स्मृतिकारांनी लग्नाच्या बाबतीत पहिला नियम असा कठीण घालून ठेवला आहे की ज्या स्त्रीशी आपल्यास विवाह करावयाचा असेल ती आपल्याशी सपीड नसावी. एवढेच नव्हे तर ती आपल्या गोत्रातील देखील नसावी. लग्नसंबंधी इतर नियम कदाचित टाकता येतील व कारणपरत्वे लोक त्यांचा अतिक्रम करितात, परंतु हा नियम अगदीच अलंघनीय आहे. पहा, काही काही प्रसंगी आपल्या पूर्वजांचे विचार किती सूक्ष्म असत. जामदग्न्य गोत्राचे जितके लोक आज आढळतात तितके सारे जामदग्नी ऋषीच्या वंशातले. हे द्वापारयुगांतील नाते जे आजपर्यंत आम्ही पाळीत आलो आहो ते या मानवादिकांच्या कठीण वाक्यामुळे व हा कठीण नियम वर सांगितलेल्या शरीरसंबंधी माहितीने त्यांनी स्थापिला आहे. असो, यावरून एवढेच लक्षात आणिले पाहिजे की एकाच प्रकृतीच्या वधूवराची गाठ जेणेकरून पडणार नाही असा एक उपाय आपल्या समजुतीप्रमाणे पुरातन ऋषींनी शोधून काढिला. ज्याप्रमाणे एकाच घराण्यातील मनुष्याची प्रकृती बहुधा सारखी असते, त्याचप्रमाणे एकाच देशातील लोकांच्या प्रकृतीमध्ये हवा, पाणी, आहार, विहार यांच्या समानतेमुळे एक प्रकारचे साम्य असते. उदाहरणार्थ उत्तर हिंदुस्थानातील बह्ये लोकांची तापट पित्त प्रकृती, कोकणातील लोकांची सौम्य व कफ प्रकृती, मावळे लोकांची तीव्र व वात प्रकृती इत्यादी. तसेच रत्नागिरीकडच्या कोकणस्थांच्या बायकोचे घारे, पिचके व अधू डोळे, कारवार प्रांतातील फिकट चेहरे इत्यादी उदाहरणांवरून तद्देशीय लोकांचे प्रकृतिवैलक्षण्य सिद्ध होते. हे जर खरे आहे तर एकाच कुलांतील लोकांचा परस्पर विवाह झाल्याने एकाच प्रकृतीचा मेळ मिळून ती प्रकृती संततीमध्ये विकोपास जाण्याचा जसा संभव असतो, तसेच एकाच प्रांतातील किंवा हवेतील लोकांचे विवाहसंबंध शेकडो वर्षे तेथल्या तेथेच घडू लागतील तर तद्देशीय लोकांचे वर सांगितलेले दोष किंवा विकार कधीही निर्मूळ व्हावयाचे नाहीत. एवढेच नव्हे तर ते उत्तरेगत वंशपरंपरेने फार जोराने वृद्धिंगत होत जातील. परंतु जर तेच विवाहसंबंध दुसऱ्या हवेतील लोकांशी होऊ लागले तर त्या त्या लोकांचे विचार व दोष वंशपरंपरेने चालू न होता कालांतराने त्यांचा समूळ नाश होण्याचा संभव आहे. वर सांगितलेले दोष तद्देशीय लोकांचीच वतने का होऊन राहिली आहेत याचे कारण विचारांती सहज लक्षात येण्याजोगे आहे. कल्पना करा की काही शतकांपूर्वी ब्राह्मणांची एक टोळी कोकणात जाऊन राहिली व दुसऱ्या एका टोळीने देशात वसाहत केली. त्या वेळेस दळणवळण कमी असल्यामुळे कोकणातील लोकांस देशात किंवा देशावरील लोकांस कोकणात आपल्या मुली देणे फार कठीण पडे व त्यामुळे त्यांना आपल्यातच विवाहसंबंध करावे लागले. आता जे लोक कोकणात जाऊन राहिले त्यांचे प्रकृतीवर काही पिढ्या लोटल्या वर तेथील हवा, पाणी, आहारविहार इत्यादिकांचा संस्कार घडून आला. डोळ्याचा अधूपणा हा ह्या परिणामापैकीच. विवाहसंबंध तेथल्या तेथेच होत असल्यामुळे उभय स्त्रीपुरुषांमध्ये एकाच दोषाचा योग जमून येऊन तो दोष वंशपरंपरेने वाढत जाऊन काही पिढ्यांनंतर सर्वत्र कायम होऊन राहिला. असो, याप्रमाणे निरनिराळ्या प्रांतातील लोकांच्या प्रकृतीमध्ये काहीतरी एक विशेष प्रकार कायमचाच होऊन राहतो.
दुसरी एक गोष्ट लक्षांत ठेवण्याजोगी ही की जरी एका प्रदेशातील लोक पुढे काही दिवसांनी दुसऱ्या प्रदेशात गेले तरी पुष्कळ वर्षांपर्यंत त्यांच्या मूळ प्रकृतीत फरक पडत नाही. कोकणस्थ, देशस्थ व कर्हाडे असे जे तीन भेद आहेत ते मूळारंभी देशपरत्वे झाले आहेत हे त्यांच्या नावावरून उघड आहे. आरंभी हे लोक ज्या ज्या प्रदेशात होते त्या त्या प्रदेशाच्या स्थितीप्रमाणे त्यांच्या प्रकृतीमध्ये फरक उत्पन्न झाले आहेत व जरी सांप्रत ह्या तिन्ही शाखा एकाच प्रदेशात पसरल्या आहेत, तरी बारकाईने पाहू गेल्यास मुळारंभी देशपरत्वे उत्पन्न झालेला भेद त्याजमध्ये अद्यापि आढळतो व ह्या दृश्य भेदावरून त्यांच्या प्रकृतीमध्येही मूळारंभी हवा, पाणी इत्यादि कारणांनी उत्पन्न झालेला भेद अजून कायम असावा असे अनुमान करण्यास जागा आहे. हे जर खरे आहे तर ह्या तिन्ही शाखांमध्ये परस्पर विवाहसंबंध सुरू केल्याने शरीर सुदृढ होण्याचा किती संभव आहे बरे? ही गोष्ट वाचकाच्या मनावर चांगली ठसण्याकरिता आम्ही येथे दोन प्रकारची उदाहरणे देतो. युरोपियन व हिंदू यांच्या शरीरसंबंधापासून जी युरोपियन नावाची प्रजा झाली आहे ती मूळच्या दोन्ही जातीपेक्षा फार सदृढ आहे असे पुष्कळांचे म्हणणे आहे. या उदाहरणावरून भिन्नजातीय म्हणजे भिन्न प्रकृतीच्या लोकांच्या संसर्गापासून जी संतती होते ती सदृढ असते हे सिद्ध होते. आता याच्या उलट ज्या लोकांमध्ये जवळच्या आप्ताप्रमाणे शरीरसंबंध करण्याची चाल आहे त्या लोकांमध्ये अशा संबंधापासून जी संतती होते ती फार क्षीण व अनेक घोर व्याधींनी ग्रस्त असते असे मुंबईतील पारशी लोकांमध्ये व मुसलमानांमध्ये पाहण्यात आले आहे. मुंबईतील काही श्रीमान पारशी घराण्यांमध्ये भाच्याला किंवा पुतण्याला देखील मुलगी देण्याचा परिपाठ आहे. व अशा ठिकाणी जी संतती झाली आहे तिजमध्ये मज्जातंतूचे किंवा मेंदूचे विकार फार विलक्षण तऱ्हेचे नेहमी आढळण्यात येतात असे आमच्या एका स्नेही डॉक्टरांचे म्हणणे आहे. तसेच शहरातल्या शहरातच जे शरीरसंबंध घडतात त्यापासूनही क्षीण संतती होते असे पाहण्यात आहे. याचे कारण असे की शहरातील हवा, पाणी, आहारविहार काही निराळ्याच तऱ्हेचे असतात म्हणून तेथील लोकांची प्रकृती खेड्यातील लोकांच्या प्रकृतीपासून भिन्न तऱ्हेची असते. म्हणजे शहरातील लोकांच्या प्रकृतीमध्ये काही तऱ्हेचे दोष उत्पन्न झाले असतात. हे दोष नेहमी तेथल्या तेथेच विवाहसंबंध केल्याने संततीमध्ये वृद्धी पावतात. या दोन्ही प्रकारच्या उदाहरणांवरून वरील नियम सिद्ध होतो. तो हा की दोन्ही वधूवरांमध्ये एकच विकार बीजदशेमध्ये किंवा परिपक्वदशेमध्ये असल्यास तो वंशपरंपरेने चालण्याचा फारच संभव आहे व तोच विकार एकात असून दुसरा त्याजपासून मुक्त असून सदृढ असल्यास त्याची संतती बहुधा निर्दोष असते.
ह्या नियमाचा उपयोग करून घेणे असल्यास कोकणस्थ, देशस्थ व कर्हाडे यांच्यामध्ये परस्पर विवाहसंबंध सुरू करण्याविषयी सर्वांनी झटावे, असे आमच्या देशबांधवांस आम्ही नम्रतेने सुचवितो. असा हा लोकमान्य टिळकांचा केसरीतील संकीर्ण लेख. सन अठराशे एक्क्याऐंशी कोकणस्थ, देशस्थ व कर्हाडे. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आणि बहिष्कार हा पुढील लेख ऐकण्यासाठी V-Story Insights हे चॅनल.